आपल्यासोबत या ठिकाणी रामेश्वर ठाकरे सुद्धा आहेत, जे दरवर्षी सरी वरंब्यावर सोयाबीन पेरतात, परंतु दरवर्षी सोयाबीनचा साठी वरंबा तयार करत नाहीत. एकदाच वरंबे तयार केलेले आहेत त्यांनी, थोडंफार त्या वरंब्याला रिनोव्हेट करतायत, घराला कलरिंग केल्यासारखं, आणि त्यावर परत सोयाबीन पेरतात. तर मी त्यांचा सुद्धा अनुभव ऐकतोय. येस रामेश्वर भाऊ, माझा आवाज येतोय तुमच्यापर्यंत?
हो सर.
आता रामेश्वर भाऊ, तुमचा सरी वरंबा आम्हाला दिसत आहे या ठिकाणी, हा कधी तयार केलेला आहे?
हे 2023 मध्ये.
2023 मध्ये. आणि हा सरी वरंबा जसाच्या तसाच आहे?
तो दोन तसाच आहे.
बर, म्हणजे तुमचं या ठिकाणी जर तसाच्या तसा ठेवला तर तुम्ही म्हणजे याची वाही नाही केली,
वाई केली नाही सर.
नांगरणी नाही केली.
नांगरणी नाही, वाई नाही आणि सर सरी वरंबा ते 2-3 वर्ष तसाच आहे.
बरोबर आहे. म्हणजे आपल्याला दिसतं की आता रामेश्वर भाऊची पद्धत खरोखर ऐकण्यासारखी आहे. आपला मुख्य खर्च हा नांगरणीवर होतो, नंतर ढेकलं फोडण्यावर होतो, नंतर पेरणी, त्या नांगरलेल्या शेतात पेरणी साधेल का नाही याचे प्रॉब्लेम येत आहेत. परंतु आता रामेश्वर भाऊ, तुमचा एका इकडे खर्चही वाचला, तुम्ही ड्रीप पण लावलेलं दिसतंय. तुमचा याचा अनुभव काय आहे? आता तुम्हाला उत्पादन कसं येतंय किंवा तुमचा खर्च कसा येतोय?
तर मला 10-12 हजार रुपये आताच खर्च वाचून राहिला. नांगरटी, वखरणी आणि रासायनिक खत अजिबात देत नाही.
म्हणजे तुमचं बिना रसायनाचं हे सगळं शेत आहे?
पूर्ण शेत माझं बिन रासायनिक आहे. आता मी लागवड केलेली आहे सोयाबीनची आणि 2 वर्षाच्या अगोदरचे खुटं असेच आहेत सर.
बर.
ते सोयाबीनचं खूट हे
हो.
हे चेन्याचे खुटं.
राईट.
आणि याला पहिले लावाच्या अगोदर लायशील मारून दिलेला आहे आणि 4 दिवसांनी टोकन केलेलं आहे.
बर.
एका एकराला 16 किलो बियाणं लागलं, 2 एकराला मला 32 किलो बियाणं लागलं.
बर. हातानं टोकलं का मशीननं टोकलं?
आणि मशीननं टोकलेलं आहे.
बरोबर. म्हणजे आता रामेश्वर भाऊ, तुमचं असं दिसतंय की खरोखर इतर शेतकऱ्यांना तुमची जी पद्धत आहे ना, हे एकदम पटणारी आहे. नक्कीच काही त्यांना अडचणी असतील किंवा डोक्याच्या अडचणी असतील की बऱ्याच वेळा आपण म्हणतो की बिना नांगरणीची शेती करा, तर हे पचनी पडत नाही. तुम्ही मात्र बिना नांगरणीची तर शेती करता, बिना वखरण्याची पण शेती करता. मागच्या वर्षी जे खुंट जशीच्या तसे आहेत, वेचण्याचं काम नाही आहे तुम्हाला, त्यामुळे वेचणीचा खर्च वाचला, नांगरणीचा खर्च वाचला, वखरणीचा खर्च वाचला. आणि बियाणं सुद्धा तुम्ही सांगितले की इतर शेतकरी 30 पेरतात, तुमचं 16 किलो मध्ये 1 एकरचं बियाणं झालेलं आहे पेरणीचं. सोबत इतर शेतकरी खत देतात, रासायनिक खत, डीएपी मिळत नाही म्हणून दुकानामध्ये झुंबड सुद्धा उडते की खत पाहिजे, तुम्हाला मात्र त्या खताची सुद्धा आवश्यकता नाही. आता एका इकडे हे सरळ सरळ दिसते की तुमचा खर्च वाचून राहिलेला आहे मोठ्या प्रमाणात, बियाण्यावरचा, पेरणीचा, नांगरणीचा, वखरणीचा. आता हे सगळं केल्यानंतर तुम्हाला उत्पादन काय येतं, इतरांच्या मानानं कसं राहतं ते?
सर सर, खर्च एकदम कमी, झिरो झाला आपला आणि उत्पन्न मला 1 किलोला पोत होऊन राहिलं.
बर.
बर.
16 किलोला पोते होऊन राहिले एकरी.
बर, म्हणजे एकरी 16 क्विंटल.
हो, आणि खर्च मायनस जर केला तर आपण किती क्विंटल वरी जातो ते, म्हणजे खर्चच काही नाही ना सर. मग आपल्याला खर्च नसल्यावर उत्पन्न तर तो आपल्याला आज 20-22 पोत्याच्या हिशोबाने आल्या पाहिजे. खर्च कमी झाला का नाही?
बरोबर.
लोक खर्च करून तितकं उत्पन्न येते, आपलं बिन खर्च करून उत्पन्न तितकं येऊन राहिलं.
राईट. रामेश्वर भाऊ, तुम्ही जे आता सांगत आहात ना, तर इतर शेतकऱ्यांनी हे जर ऐकलं ना, त्यांना हे खोटं वाटणार आहे आणि ते खोटं वाटेल म्हणून आहे ना ते माझ्यावर शंका घेतील, तुमच्यावर शंका घेतील.
नाही सर.
म्हणून माझी विनंती आहे की एकदा तुमचा फोन नंबर सांगा, म्हणजे त्यांना शंका आली तर ते तुम्हाला विचारतील.
9922 095 625.
राईट. मी तर शेतकऱ्यांना विनंती करेल की बघा, आपल्याच भागातले कासोळा येथील रामेश्वर भाऊ ठाकरे हे स्वतः अशा पद्धतीने शेती करतायत, कमी खर्चाची आणि जास्त उत्पादनाची आणि जास्त उत्पन्नाची पण. आपण सुद्धा अशी शेती करू शकता. आपण जर त्यांच्या शेतीला भेट देऊ शकता, कासोळा गावामध्ये त्यांचं शेत आहे. सोबतच ती एकटेच करतात असं नाही आहे. मी सुद्धा त्यांची शेती पाहायला गेलो आणि मला असं दिसलं की त्या गावामध्ये त्यांच्या सोबतीला जवळपास 60-70 शेतकरी सुद्धा अशा पद्धतीने करतात, कारण चांगली पद्धत आहे, लोक फॉलो पण करत आहेत. तर रामेश्वर भाऊ, आपले खूप खूप धन्यवाद. आणखीन काही प्रश्न असतील तर आम्ही तुमच्याकडे येऊ, इतर शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील त्यासाठी. तर मी जे आता हात वर आहे त्यांना विनंती करतो प्रश्न विचारण्याची किंवा तुम्हाला काही शेअर करायचं असेल तर. त्यानंतर श्रीधर वानखडे साहेब सुद्धा आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून सुद्धा सायंटिफिक वे न ह्या सगळ्या गोष्टी आपण समजून पण घेणार आहोत. येस, जटाळे साहेब, आपल्याला काही विचारायचं आहे?
सर नमस्कार.
नमस्कार.
मला रामेश्वर भाऊला एक प्रश्न विचारायचा होता की ते जे त्यांनी लागवड केलेली आहे तर त्याचा सावा किती आहे, दोन म्हणजे तासामधलं अंतर किती आहे? आणि एक दुसरा प्रश्न असा त्यांना विचारायचा होता की आता 2 वर्षापासून त्यांनी जे बेड बनवलेले आहे तर आता ते बेड समजा सोईंगसाठी म्हणजे पेरणीसाठी अशी त्या मशीन चालण्यासाठी भुसभुशीत आहेत का, आणि ते भुसभुशीत राहण्यासाठी काय करता येईल त्याचं? तर दोन प्रश्न त्यांना विचारायचे आहेत, त्यांनी कृपया मला उत्तर द्यावं.
हा सर, ते कसं, हा सर, ते बेड असे नरम झाले की आता याच्यात जमिनीतला कार्बन जास्त वाढलेला आहे
येस रामेश्वर.
हा.
आणि जमिनीचे फुट आपल्या जे सोयाबीनचे 2 वर्षाचे खुटा आणि चेन्याचे 2 वर्षाच्या खुट्याच्यानं आपल्या जमिनीचे पूर्ण मशा म्हणजे भुसभुशीत झालेली आहे. आणि तुम्हाला दाखवतोय जमीन किती किती भुसभुशीत आहे पहा.
वा, गुड.
बिनेकर नागरडीची दिसते का?
हो हो हो.
हा.
इतकी भुसभुशीत आहे सर. आणि सावा जे आहे, सावा म्हणता जे आहे तर ते 4 फुटाचा बेड आहे.
बरोबर, म्हणजे पूर्ण हात.
हा.
त्याच्यात 2.5 फुटाचा बेड पडला आणि 1.5 फुटा मधात गॅप आहे नालीचा.
मग आता या बेडवर 2 तास लावणार आहे तुम्ही? एका बेडवर?
नाही सर, मी 3 तास घेतले. 3 तास घेतले सर.
एका बेडवर 3 तास होईल. अच्छा.
हा, हे पहा, हे इथं तास आहे.
एक इथं आहे आणि एक इथं आहे आणि ड्रीप मधात आहे.
हा. अच्छा, म्हणजे 3 तास एका बेडवर 3 तास आहे आणि मध्ये 1.5 फुटाची गॅप आहे, त्याच्यानंतर पुन्हा मग तुम्ही 3 तास आहे.
हो. हो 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 सर.
आणि हे जे तुम्ही 3 तासात लावता जवळजवळ, तर याचं अंतर किती राहते 2 तासामधलं अंतर?
2 तासाचे म्हणतं अंतर तरी दोन हिता राहते सर.
2 हिता. अच्छा, म्हणजे
म्हणजे तुमचं ट्रॅक्टर त्याच्यामध्ये चालतंय?
ट्रॅक्टर चालवायचं कामच नाही सर याच्यात, ट्रॅक्टर अजिबात नाही. 2023 पासून ट्रॅक्टर आणलं नाही याच्यात.
बर, नाही, वरंबा वरंबा तुम्ही हे करता का परत परत तसा तयार करता का, का त्यालाही करायचं काही काम नाही?
नाही नाही नाही, अजिबात अजिबात नाही, वाई नाही, काय नाही. मधातली नाली सुद्धा साफ केली नाही. फक्त आपलं सोयाबीन काळा आलो होतो, ते नाली ज्या पडल्या होत्या तेवढ्याच फक्त फावड्यानं ओढल्या सर. तर सोयाबीनचं कुठार तसंच आहे आता.
बरोबर.